नमस्कार मी पंजाब डक आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तर दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का पाऊस जेमतेम राहणार आहे का सरासरी इतका पडणार आहे त्याचं मी विश्लेषण करणार आहे पण त्या अगोदर आता सध्या अंदाज देणार आहे कारण की राज्यामध्ये शेतकऱ्याचा हरभरं काढणे चालू आहे तूर काढणे चालू आहे त्याच्यानंतर तंबाखू काढणे चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यासाठी अंदाज देतो राज्यात सध्या तरी आता उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे जवळपास सा सांगायचं झालं तर चांगलं सदोतीस अडोतीस अंशापर्यंत ह्या फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतपर्यंत उन्हाचा पारा वाडत जाणार आहे आणि यावर्षी मात्र बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस अंशापर्यंत काही काही ठिकाणी पंचेचाळीस शेहेचाळीस देखील अंशापर्यंत तापमान जाणार आहे म्हणून हे अंदाज शेतकऱ्यांनी एप्रिल मेमधला देखील लक्षात द्यायचा कारण की यावर्षी ऊन तीव्र राहणार आहे आणि महिन्यातून एकदा ढगाळ वातावरण राहीन हे देखील लक्षात द्यायचं पण त्या अगोदर मी तुम्हाला आता सध्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंद देणार आहे आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस राज्यामध्ये तेवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये वातावरणात थोडा बदल होणार आहे कशा बदल कशामुळं होणार आहे कारण की काय झालं इकडं त ता, तामिळनाडू केरळकडे एक कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं आणि इकडं डब्ल्यू डी सक्रिय असल्यामुळं म्हणजे मध्य प्रदेश राजस्थान गुजरात आणि म तिकडं पाऊस पडत असल्यामुळं त्याचा थोडाफार असर काय होणार आहे महाराष्ट्रातल्या एखाद्या भागाला बसणार आहे म्हणजे आवाळ येणार आहे आणि तुरळक ठिकाणी पूर्व विदर्भाकडंच पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी पूर्व विदर्भातल्या असता शेतकऱ्यांना लक्ष उत्तर महाराष्ट्राकडं देखील ढगाळ वातावरण वा राहणार आहे पण पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये जास्त आबाळ येऊन तुरळक ठिकाणी थोडेफार थेंब येतील म्हणून हे अंदाज तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यानचा हा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यभर कुठं असा सगळीकडे खूप काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं ज्यांचा हरभर काढणी असायला त्यांना काढू शकता ज्यांचा तूर काढणी चालू आहे ते देखील काढू शकता तंबाखूच्या शेतकरी कर्नाटकचे तुम्ही देखील तंबाखू काढू शकता कारण की आता सध्या तरी पावसाचं वीस बावीस तारखेपर्यंत वातावरण नाही फक्त परत एकदा ना सतरा अठरा एकोणीसमध्ये सतरा अठरा एकोणीस उद्या देखील ना राज्यामध्ये काय होणार काही भागामध्ये मराठवाडा आणि विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडं अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा चांगलं ढगाळ वातावरण होईल काय काही ठिकाणी कुठं थोडंफार राहील हे देखील लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यामध्ये काय होणार तिकडं कमी दाबाचा कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे तिकडं जरा जास्त पाऊस पडणार आहे मग त्याच्यामुळे थोडंफार आपल्या महाराष्ट्राकडे वातावरण चेंज होईल म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीस बद्दल पावसाबद्दल शेतकऱ्यांना एक विश्लेषण देतो आणि दोन हजार सव्वीस पाऊस सरासरी इतका पडणार आहे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो समजा एखादा समजा परभणी जिल्हा असेल समजा बीड जिल्हा असेल तर बीड जिल्ह्यामध्ये दरवर्षी काय असतं कधी कधी साडेपाचशे मिलीमीटर पाचशे मिलीमीटर कधी साडेसहाशे मिलीमीटर पाऊस असा पा। पडत असतो म्हणजे सरासरी त्या बीड जिल्ह्याची संपूर्ण सरासरी तर दोन हजार पंचवीसला काय झालं की बीड जिल्ह्यात जवळपास बाराशे तेराशे मिलीमीटर पाऊस पडला पा। पा। काही काही ठिकाणी चौदाशे पण गेला मग तितका असा म्हणजे जसा दोन हजार सव्वीसला म्हणजे असा पाऊस पडणार नाही सरासरी इतका म्हणजे जेमतेमच पाऊस पडणार आहे आता पिकं खूप चांगली येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा जितका पाऊस कमी हो राहतो ना त्यावर्षी पिकं चांगले येतात कापूस चांगला येतो सोयाबीन चांगलं येतं तूर चांगले येतं पांढऱ्या तुरीला चांगला उतार येतो म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा आणि जितका जास्त पाऊस तितका नुकसान शेतकऱ्याचं होतं आणि दोन हजार सव्वीस जर सांगायचं झालं तर काय होणार थोडा पाऊस कमी राहील पण काय होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान जे परतीचा पाऊस येईल त्याच्यामध्ये काय काय भागाची सरासरी ओलांडून टाकेल म्हणजे काय काय मग परतीचा पाऊस काही काही भागामध्ये ते देखील चांगला पडणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि बऱ्याच मला शेतकऱ्याचे फोन आले की यावर्षी आंब्याला खूप मोहर आला आहे तर मी सांगत असतो ना आंब्याला आला पण तुम्हाला एक सांगतो मी म्हणत असतो फक्त गावरानं आंबा जर पिकला आणि टिकला तर त्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी म्हणजे पाऊस कमी पडतो दुष्काळ पडतो असा असं मी स्वतःचा प्रॅक्टिकली अभ्यास आहे आणि मग त्या मग बरेच जण काय म्हणले की मेसेजमध्ये त्यांना तर असं होतं की ते म्हणले की यावर्षी मग सगळे दुसरे पण कधीही फुटतील तर तुम्हाला एक सांगू इच्छितो फक्त मी म्हटलं गावरा आंबा फक्त गावरा नांब्याचाच उल्लेख केलेला आहे तुम्ही बघा दरवर्षी गावरा नांब्याला कधीच काही रहाय लागत नाही दोन वर्षाला दोन वर्ष दोन वर्ष येतात तर एक वर्ष लागत नाहीत म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणून यावर्षी बघा तुम्ही गावरा नांब्याचं निरीक्षण करा तुम्ही ते स दुसरं जे सरकारी आंबे आहेत त्याचं हे करू नका ते जे कलम केलेले आंबे तुम्ही त्याला तर कधी आणलं तरी बी फुलावं लागतं त्याचा विषय करू नका फक्त मी म्हटलेलं आहे गावरान आंबा पिकला टिकला का तुम्हाला एक सांगू इच्छितो की त्याच्यावर अवलंबून असताना तुम्ही काय करा गावरान आंबा बघा गावराला जर टिकला आणि पिकला की समजायचं त्या वर्षी पाऊस कमी होतो असं देखील माझं मत आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छू तर हे नेसतं सॅटेलाईटद्वारे नाही तर तुम्हाला सांगते हे दोन हजार सव्वीस आहे तर सत्तावीस अठ्ठावीसला खूप पाऊस पडणार आहे ह्या दोन हजार सव्वीसला जर कमी राहायला कमी होईल पण पुन्हा सत्तावीस अठ्ठावीसनं सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं तसेच एका शेतकऱ्याचा मला एक शेत मेसेज आला होता की ती म्हणला की थंडी जर जी असं असली की त्या वर्षीच गावरा नांबे फुटले तर मी त्यांना लगेच मी ते एक मेसेजमध्ये सांगितलं होतं फोन करून सांगितलं होतं ज्या ज्या वर्षी थ म्हणजे थंडी खूप झाली म्हणजे उत्तराखंड म्हणजे आपल्या उत्तरेकडं म्हणजे दिल्लीकडं काश्मीरकडं खूप बर्फवारी झाली त्या वर्षी थंडी झाल्यामुळे त्या वर्षीच फक्त गावरा आंबा मला फुलवारा लागला होता आणि त्या वर्षी मात्र पाऊस कमी पडलेला असे माझ्याजवळ सगळ्यात तारखेवाई लिहून ठेवलेलं आहे म्हणून हे त्या शेतकऱ्याला मी उ उदाहरण दिलं म्हणजे त्यांना सांगितलं की म्हणजे उत्तरेकडं खूप थंडी झाली बर्फवारी झाली त्या त्या वर्षी मग काय झालं की आपल्या महाराष्ट्रातल्या गावरा आंब्याच्या झाडाला फुलवारा लागला होता आणि त्या फुलवारा लागल्यामुळं त्या वर्षी नेमका पाऊस कमी झालेला अशा माझ्यामध्ये नोंदी येतात मध्ये लिहून ठेवलेलं आहे म्हणून हे तुम्हाला एक सांगू होतं तर दोन हजार सव्वीसला जेमतेम पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कमी पावसा येणारी पिकं करा म्हणजे त्याच्यामध्ये कापूस करा तूर करू शकता सोयाबीन करू शकता लवकर येणाऱ्या जाती करा लवकर येणाऱ्या जाती सक्सेस राहिलेल्या आहेत म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे जे क माझं म्हणणे निसर्गावर जर शेती कर केली पाहिजे निसर्ग म्हणतो पाऊस जास्त आहे तर पावसा येणारी पिकं करायची निसर्ग म्हणतो थंडी जास्त थंडी येणारी पिकं करायची निसर्ग म्हणतं आहे ऊन जास्त आहे आबाळ जास्त आहे तर मग वेल पिकं करायची हे सांगू इच्छितो सध्या आज सोळा तारखेपासून काय होणार आहे आणखीन वीस तारखेपर्यंत रा, थंडी राहणार वीस वीस फेब्रुवारीपर्यंत एकवीस बावीसच्या नंतर परत रात्रीची देखील थडी थंडी कमी होत जाणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचं पण त्याच्यानंतर ह्या फेब्रुवारी संपल्याच्या नंतर म्हणजे मार्चपासून चांगलं उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे मार्चपासून चांगलं राज्यामध्ये अडोतीस एकोणचाळीस चाळीस अंशापर्यंत उन्हाचा पारा राहील म्हणून हे देखील लक्षात द्यायचं आणि मे एप्रिल मेमध्ये जवळपास काही ठिकाणी एकोणचाळीस कुठं बेचाळीस कुठं चौवेचाळीस कुठं सत्तेचाळीसपर्यंत काही भागामध्ये नोंद होणार आहे म्हणजे अवश्य ऊन देखील खूप तापणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं धन्यवाद अचानक वातावरणात जर बदल झाला ना परत एकमेशी दिला जाईल धन्यवाद